आज करूयात गरमागरम टम्म फुगणारी पुरी. बऱ्याच लोकांना पुरी करताना प्रॉब्लेम येतो. आपल्या तसं बघायला गेलं तर सणासुदीचं किंवा काही स्पेशल फंक्शनची जान असते ही पुरी. दिसायला तितकीच टम्म फुगलेली छान वाटते, पण करायला थोडीशी लोकांना जड जाते. खूप साऱ्या टिप्स आणि ट्रिक्स देऊन तुम्हाला मी परफेक्ट पुरी टम्म फुगणारी कशी करायची शेअर करणार आहे. चला करूया सुरुवात. पुरी करताना बऱ्याच जणांना असं वाटतं की मैदा घातलं तरच पुरी छान होते, पण मी तुम्हाला सांगते की मैदा हे हेल्दी ऑप्शन नाही आहे. मी पुरी करताना मैदा अजिबातच घालत नाही. आपण फक्त कणकेची पुरी बनवायची आहे आणि त्याला त्याच्या सोबतीला काय घालायचं आहे ते दाखवते, जेणेकरून आपली पुरी जी आहे ती छान वरून क्रिस्पी पण होईल. या आता आपल्याला काय करायचं आहे, पहिला रवा घ्यायचा आहे. जवळपास एक अर्धा वाटी रवा घेतला आहे आणि त्याच्यामध्ये कणिक कणिक एक दोन वाटी, एक चिमट साखर घातल्यामुळे पुरीला तो जो वरचा लालसर रंग असतो ना तो खूप सुंदर येतो आणि टेस्टला पण पुरी फार छान लागते. आणि आता हे जे पीठ आहे हे आपल्याला खूप घट्ट मळून घ्यायचं आहे, सैल मळायचं नाही. इतकं घट्ट आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. आता काय करायचं, थोडंसं तेल घालून डायरेक्ट पुरी करायला घेतलं तरीही चालेल, उलट जास्त चांगलं. आता हे एवढं घट्ट मळलेलं पीठ जे आहे आता ह्याच्या गोळे करून घेऊ. आता हे असे गोळे तयार करून घेतले. पुरी लाटताना बरेच लोक कणिक किंवा मैदा किंवा तांदळाचं पीठ लावून पुरी लाटतात, ते एकदम रॉंग आहे. त्याच्यामुळे काय होतं की त्या पूर्ण पुरीला ते कोरडं पीठ लागतं, तेलात सोडल्याबरोबर ते पीठ सगळं तेलात पडतं, तेल खराब होते, पुरीचा कलर चेंज होतो, प्लस आपली पुरी जी आहे ते एक्स्ट्रा तेल पितं. तर लाटताना काय करायचं, सरळ तेल लावून ही पुरी लाटायची, म्हणजे त्याला ऑलरेडी वरून तेल असतं, तेल जास्त शोषलं जात नाही आणि पुरी हलकी होते. असं सरळ तेल लावायचं दोन्ही बाजूनी आणि ही पुरी हलकेच लाटून घ्यायची.
तुम्हाला हवी तेवढी लहान मोठी, फक्त जाडी किती असावी ते दाखवते. साधारणतः एवढी जाड, हं? आणि हलकेच हाताने लाटायची. एक साईडला जाड एक साईडला पातळ असलं काही करायचं नाही. आकार कमी जास्त झाला तरी चालतो, कारण का शेवटी तळल्यावरती गोलच दिसणार आहे. आता तेल गरम छान तापलेलं आहे आणि पुरीला खूप कढई भरून तेल घ्यायला पाहिजे असं नाही. तुम्ही एवढंसं जरी तेल घेतलं तरी पुरी छान होते. त्यामुळे कमी तेल जळतं हे लक्षात ठेवा. तेल तापलंय का पुरी सोडायच्या आधी एक छोटासा गोळा घालून बघायचा, असा पटकन वर आला म्हणजे आपलं तेल छान गरम झालेलं आहे. पांढरी पुरी हवी असेल तर गॅस पूर्ण सिम करायचा. पुरी सोडली की लगेच ही पुरी पलटवायची. हे बघा, ही अशी पांढरी पुरी तयार होते. आणि आता आपण ही पुरी सोडूया. येस, अशी ही पुरी आपली लगेच फुगते. मैदा न घालता जे पीठ आपण कणकेचं केलं होतं त्याच सेम पिठापासून आपण लाल पुरी पण काढली आहे आणि पांढरी पुरी पण काढली आहे. तुम्हाला जो कलर आवडतो तो ह्या पुरीचा कसा करायचा तेही तुमच्याबरोबर मी शेअर केलेलं आहे. बिना मैदा घालता कणकेपासून पांढरी शुभ्र पुरी, लालसर पुरी, टम्म फुगलेली परफेक्ट पुरी एकदम कमी तेलामध्ये कशी करायची, परफेक्ट टिप्स आणि ट्रिक्स सकट तुमच्यावर शेअर केलेलं आहे. हे एकदा नक्की ट्राय करून बघा आणि आवडलं तर लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा masteer recipes.